हाय, नमस्कार. माझं नाव rekha. भावांनो बहिणींनो, जेवलात का? आता वाजले बघा 4, काम आवरतं. तर बघा इथे घराची जरा साफसफाई केली, मांडणी बिंडणी जरा साफ केली, पुसून वगैरे काढली, किचन वगैरे केला जरा. किचन लय घाण झाला होता, जरा स्वच्छ केला. तर इथं पापड तळते. मला घरातलं पण जरा झाडलोट, फ्रीज वगैरे बघा मी आता सगळं असं जरा झाडलोट केली, लयच घरात घाण झाली होती. आता फ्रीज मी साफ घासलाय जरा, सामान इकडे काढून ठेवलंय आणि इथं घासून ठेवलाय. ते इकडं फोटो वगैरे आहे. घर तर हे असं खराब झालंय. तुम्ही काय सबस्क्राईब करत नाही, काय नाही. मला घर जरा व्यवस्थित करायचंय काय पण. चला आता आपण जेवायचंय. तर पापड भाजून घेतल्यात दोन. मी पापड एक अजून भाजून दाखवते तुम्हाला. अर्धा तुटलेला आहे पापड, भाजून दाखवते. जेवते मी आता. बघ कसा झालाय पापड, तुटला सगळा. ठीक आहे, पण तुटलेला पण भाजून खाता येतो. ते आता काय घरीच. चला आता हे काही पापड असे भाजून घेतले दोन आणि हा तीन. तर चला भाजून ठेवले होते पहिलेच. आता जेवते. तर जेवायला बघा काय आहे. सकाळी बनवलेली आहे ही भाजी मुग चवळी आहे, चवळी बटाटा. बटाटा खायचा नाही म्हणतात, चवळी खाते मी, पण चवळी बटाटा आहे, त्याला मॅश करून घेतलेले आहे चांगले शिजवून, त्यामुळे अशी दिसते ही चपाती. तर या जेवायला चला. कोण कोण अजून जेवायचं राहिले, कोणाकोणाला आवडतो पापड? तर मला तर आवडतो बाबा पापड, काही ना काहीतरी लागतंच. खाली तुला हे बघा, हे घरी बनवलेत मी पापड. आणि सर्दी आणि इतकं डोकं दुखतंय. तर या जेवायला. कांदा पण घेतलाय. सर्दी खूप आहे तर जेव वाटेना, पण म्हणलं नाही तर जेवण घ्यावं, काय नाही 2 मिनटाचाच व्हिडिओ टाकावं म्हटलं. चला तर या जेवायला. कोण सबस्क्राईब करत नाही, कोण काय व्हिडिओ पण बघत नाहीत, पण चला आपल्या टाकत राहते. जेव्हा बघतील तेव्हा बघतील. काय करायचं, लय मोठा नाही टाकत, थोडं टाकते, 2 मिनटाचं, 1 मिनटात, 2 मिनटाचं टाकते, कधी कधी 3 मिनटाचं टाकते. चला बाय, या जेवायला, जेवण करून घेते.